नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. दिवाळीला अनेक जणी डेली यूजसाठी नवीन सोन्याचे कानातले खरेदी करतात. जर तुम्हीही डेली वेअरसाठी छानसे मॉडर्न आणि लाईट वेट फॅन्सी इयरिंग्स घेण्याचा विचार करत असाल तर असे ब्युटिफुल एक ग्रॅमचे इयरिंग्स तुम्ही बनवून घेऊ शकता. सध्या असे लाईट वेट इयरिंग्स खूपच फॅशनमध्ये आहेत, शिवाय तुमच्या बजेटला परवडणारे आहेत. असे नाजूक फॅन्सी स्टड साडीवरतीही छान दिसतात, तसेच ड्रेसवरती कॉलेज गोईंग गर्लपासून ते ऑफिस गोईंग वुमन्सना सुद्धा असे डिझाईन्स खूपच स्मार्ट आणि एलिगंट लुक देतात. ह्यामध्ये वेगवेगळे शेप तुम्हाला निवडता येतात. अतिशय सुंदर आणि युनिक डिझाईन्स आहेत. शिवाय असे बॉल डिझाईन्सही खूपच फॅशनमध्ये आहेत. सिम्पल आणि सोबर लुकसाठी असे इयरिंग्स ट्राय करू शकता. सध्या असे फिशलॉक इयरिंग्सही खूपच फॅशनमध्ये आहेत. तीन ते चार ग्राम वजनामध्ये असे न्यू लेटेस्ट फॅन्सी डिझाईन्स तुम्ही बनवून घेऊ शकता. असे इयरिंग्स घातल्यावर तुम्ही खूपच स्मार्ट आणि यंग दिसाल. कॉलेज गोईंग गर्लसुद्धा असे इयरिंग्स घालणे पसंत करतात. शिवाय प्रोफेशनल वर्कर महिलांनासुद्धा असे इयरिंग्स खूपच गॉर्जियस लुक देतात. खास प्रसंगी किंवा सण समारंभांना घालण्यासाठी तुम्ही अशा डिझाईनचे इयरिंग्स निवडू शकता. सध्या असे लाँग फॅन्सी इयरिंग्सही खूपच फॅशनमध्ये आहेत. तरुण महिलांना असे इयरिंग्स खूपच आकर्षक आणि एलिगंट लुक देतात. अडीच ते तीन ग्रॅम वजनामध्ये असे इयरिंग्स तुम्हाला बनवून घेता येतात. शिवाय ह्यामध्ये single line, two line, three lines असे वेगवेगळे पॅटर्न निवडता येतात. सध्या असे स्टोनचे इयरिंग्सही खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्यामध्ये flower shape, square shape, leaf shape असे वेगवेगळे डिझाईन्स मिळतात. स्टनिंग, स्मार्ट आणि रिच लुकसाठी तुम्ही असे इयरिंग्स नक्कीच ट्राय करू शकता. हे सध्याचे ट्रेंडिंग डिझाईन्स आहेत. शिवाय मॉडर्न व फॅन्सी आहेत. खास प्रसंगी साडीवरती असे हेवी इयरिंग्स खूपच स्मार्ट लुक देतात. असे इयरिंग्स चार ग्रॅम वजनामध्ये तुम्हाला बनवून घेता येतील. अतिशय सुंदर आणि आकर्षक डिझाईनचे इयरिंग्स आज मी या व्हिडिओमध्ये ॲड केले होते. जर तुम्हाला सुद्धा आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.